लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विभावरी राणीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर राणी रागातच दरवाजा बंद करून घेते आणि रूममधील वस्तू इकडे तिकडे फेकून द्यायला सुरुवात करते. आणि हा सगळा प्रकार बघून विभावरीला तर धक्काच बसतो. ती राणीला समजवण्याचा, तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण काही उपयोग होत नाही. राणी तिचं काही ऐकत नाही, उलट ती विभावरीवरच चिडचिड करत असते आणि तिला सगळ्या गोष्टींचा दोष देत म्हणते की मम्मा, हे सगळं काही फक्त तुझ्याचमुळे होत आहे. त्यावर विभावरी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण राणी काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. ती म्हणते की सिंधू राघव एकमेकांच्या जवळ येत आहेत आणि मी मात्र काहीच करू शकत नाही. आणि तिची ती अवस्था बघून विभावरीला सुद्धा वाईट वाटतं, मात्र ती राणीला सांगते की या सगळ्यासाठी तू स्वतःच जबाबदार आहे. तर दुसरीकडे रिषभ सिंधूला घेऊन तिच्या रूममध्ये जातो. त्याने सिंधूचे डोळे बंद केलेले असतात आणि मग त्यानंतर राघव, अन्वी, विनू, सावीसुद्धा त्या ठिकाणी येतात. रिषभ सिंधूच्या डोळ्यांवरील पट्टी काढतो आणि मग त्यानंतर ते सगळेजण मोठ्याने सरप्राईज असं ओरडतात. सिंधूची रूम त्या सगळ्यांनी छान फुग्यांनी सजवलेली असते आणि हे सगळं काही बघून सिंधूला खूप आनंद होतो. ती विचारते की हे सगळं काय आहे, कशासाठी? आणि त्यावर राघव म्हणतो की थांब, मी तुला तुझ्या एका एका प्रश्नांची उत्तरं देतो. आणि मग तो सिंधूला सांगतो की हे सगळं तुझ्यासाठी आम्ही सरप्राईज अरेंज केलं आहे, कारण तुला तुझं मेडिकलचं लायसन्स परत मिळालं आहे म्हणून. आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो. मग त्यानंतर सगळेजण सिंधूचं अभिनंदन करतात. विनू आणि सावीसुद्धा तिला प्रेमाने मिठी मारतात. राघव तिला सांगत असतो की हे सगळं काही सावी आणि विनूने अरेंज केलं आहे, त्यामुळे सिंधू खूप खुश होते. आणि मग अन्वी तिथे केक घेऊन येते आणि मग सिंधू छान केक कट करते. राघव तिला केक भरवतो. ते दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात आणि मग त्यानंतर सिंधूच्या डोळ्यांवर केस येतो, त्यामुळे राघव अलगदपणे तिचे केस तिच्या चेहऱ्यावरून बाजूला करत असतो आणि त्यावेळी ते दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तर अन्वी आणि रिषभ मुद्दाम त्यांना चिडवण्यासाठी गाणं गायला सुरुवात करतात, त्यामुळे ते दोघे हसतच बाजूला होतात. आणि मग त्यानंतर सिंधू अन्वी आणि रिषभला केक भरवायला जाते, मात्र त्याचवेळी अन्वीला अचानक मळमळायला सुरुवात होते, त्यामुळे ती तेथून निघून जाते. सिंधू तिच्या पाठीमागे जाणार इतक्यात सावी आणि विनू तिला थांबवतात. ते म्हणत असतात की आपण छान सेल्फी काढूयात. त्यामुळे राघव म्हणतो ठीक आहे, मग मी जाऊन बघतो. मात्र ते दोघेजण त्यालाही थांबवतात आणि मग रिषभ त्या चौघांचा छान फोटो काढतो. तर दुसरीकडे राणी एकटीच तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि तिने जे सगळं सामान इकडे तिकडे फेकलेलं असतं त्यामधून तिला राघव आणि सिंधूचे काही फोटोज सापडतात आणि त्यांच्या लग्नातील ते फोटो बघून ती खूप चिडते आणि मग रागाच्या भरात ती राघव आणि सिंधूचा फोटो फाडून टाकते आणि मग सिंधूच्या फोटोला आग लावत म्हणते की सिंधू, तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, आता मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही, तुला बर्बाद करणार आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वी बाहेर जाण्यासाठी निघालेली असते. रुक्मिणी तिला सांगते की तू प्लीज नाश्ता करून जा, मात्र अन्वी नकार देते. ती रुक्मिणीला म्हणत असते की आजी मला भूक नाहीये, पण रुक्मिणी काही ऐकत नाही. ती म्हणते की घरातून बाहेर पडताना नाश्ता करावा आणि मग याच गोष्टीवरून त्या दोघीजणी एकमेकींशी वाद घालायला सुरुवात करतात. अन्वी खूपच चिडलेली असते. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. तीसुद्धा अन्वीसोबत बोलण्याचा प्रयत्न करते. ती अन्वीला समजावते की मोठ्या माणसांसोबत असं बोलू नये, मात्र अन्वी तिच्यावर देखील चिडते. ती म्हणते की सीमा प्लीज आता मला तुझं लेक्चर ऐकायचं नाहीये आणि मग ती रागातच तेथून बाहेर पडते. तर सिंधू विचार करत असते की अन्वीला अचानक काय झालं. त्यावेळी रुक्मिणी म्हणते की तू आता काय विचार करते, जा तिच्यासोबत बोल. त्यामुळे मग सिंधू अन्वीच्या पाठोपाठ जाते. बाहेर गेल्यानंतर ती अन्वीला थांबवते आणि तिला पुन्हा एकदा विचारते की नेमका काय प्रॉब्लेम आहे, काय झालंय. पण अन्वी म्हणत असते की सीमा मला कोणताही प्रॉब्लेम नाही आहे, तू प्लीज मला जाऊ दे. पण सिंधू काही तिला जाऊ देत नाही. ती म्हणते की अन्वी जर काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज मला सांग, आपण यातून मार्ग काढू. पण अन्वी चिडून म्हणते की सीमा हाच तर माझा प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला असं वाटतं की तुमच्याशिवाय मी काही करूच शकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव की जर मला काही प्रॉब्लेम असेल तर तो मी माझा सॉल्व करू शकते. आणि मग त्यानंतर ती रागातच तेथून निघून जाते. आणि अन्वीच्या अशा बोलण्यामुळे सिंधूला वाईट वाटत असते. तर दुसरीकडे अन्वीसुद्धा मनाशी म्हणत असते की सीमा मला माफ कर, पण मला काय होत आहे हे मी तुला नाही सांगू शकत. तर दुसरीकडे विभावरी राणीला नाश्ता भरवत असते, पण राणी काही नाश्ता खात नाही. त्यामुळे मग रुक्मिणी तिला समजावत म्हणते की तुला लवकर बरं व्हायचं आहे ना, मग नाश्ता कर. पण विभावरी म्हणते की रुक्मिणीताई तुम्ही उगाच प्रेमाचं नाटक करू नका, तुमच्याचमुळे माझ्या मुलीची ही अवस्था झाली आहे. आणि त्यावेळी रेश्मा विचारते की हे काय बोलताय काकू तुम्ही, रुक्मिणी काकूंमुळे काही झालेलं नाहीये. ज्यावेळी मधुताईंचा अपघात झाला होता त्यावेळी त्या तर घरीच होत्या ना. मात्र विभावरी म्हणते की त्यांनीच तिचं आणि राघवचं लग्न लावून दिलं, पण मग आता याचमुळे माझ्या मुलीला किती त्रास होत आहे बघतीयस ना तू. आणि त्याचवेळी राघव सिंधू त्या ठिकाणी येतात. तर विभावरी म्हणते की या दोघांनी तर लाजच सोडून दिली आहे. ही सिंधू आधी तिच्या नवऱ्याला सोडून गेली, मग राणीने तिच्या नवऱ्याशी लग्न केलं हे तिला बघवलं नाही आणि मग ही परत इथे आली. त्यावर सिंधू म्हणते की मी स्वतःच्या मर्जीने इथे आले नाही आहे, तुमच्या मुलीनेच मला इथे आणलं आहे विनूला बरं करण्यासाठी. त्यावर विभावरी म्हणते पण विनू तर बरा झाला ना, मग आता तू या घरात काय करतेस? आणि त्यावेळी राघव तिला सांगतो की हे घर सिंधूचं आहे आणि सिंधू इथेच राहणार, ती कुठेही जाणार नाही. त्यावर विभावरी म्हणते ठीक आहे, पण त्याआधी सिंधूने माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं.
तिने तर प्रॉमिस केलं होतं ना की ती राणीला लवकरात लवकर बरं करेल, पण मात्र राणीच्या तब्येतीत तसूभरही फरक पडला नाही आहे. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की काकू, त्यांना बरं होण्यासाठी थोडा वेळ लागेलच, पण तुम्ही काळजी करू नका, मी आजच त्यांना एका स्पेशलिस्टकडे घेऊन जाणार आहे. आणि ते ऐकून राणी आणि विभावरी खूपच घाबरतात. विभावरीला काय बोलावं ते सुचत नाही. तर सिंधू त्यांना सांगते की आपण आत्ताच जाणार आहोत, मी अपॉइंटमेंटसुद्धा घेऊन ठेवली आहे. आणि मग विभावरी म्हणते की ठीक आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. मात्र रुक्मिणी सांगते की त्याची काही गरज नाही आहे, सिंधू राणीला घेऊन जाईल आणि राघव त्यांना हॉस्पिटलमध्ये ड्रॉपही करेल, तुम्ही फक्त राणीला तयार करा. आणि मग नाईलाजाने विभावरी तिला घेऊन रूममध्ये जाते. तर सिंधू राघवला सांगते की तुम्ही अन्वीसोबत बोला. त्यावर राघव हो म्हणतो. दुसरीकडे राणी विभावरीवर खूप चिडलेली असते. ती म्हणत असते की काय गरज होती तुला त्या सिंधूला बोलायची, बघितलं ना आता काय झालं. आता समजा आपण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपलं सगळं सत्य बाहेर येईल. त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना, वॉर्डबॉयला, नर्सला कसं मॅनेज करणार आहोत आपण. आणि त्यामुळे विभावरीला सुद्धा काय करावं ते कळत नाही. तर राणी तिला म्हणत असते की जर तुझ्यामुळे माझं सत्य सगळ्यांना कळलं ना तर मग मी सगळा ब्लेम तुझ्यावर टाकेल, एवढं लक्षात ठेव. आणि राणीचं असं बोलणं ऐकून विभावरीला वाईट वाटतं. ती म्हणते की मीच तुझ्यावर संस्कार करण्यात कुठेतरी कमी पडले, ही सगळी माझ्याच कर्माची फळं आहेत. पण त्यांचं हे बोलणं सुरू असतानाच सिंधू त्या ठिकाणी येते. तर राणी तिला सांगते की मी तयार आहे. आणि मग त्यावर विभावरी म्हणते की मी सुद्धा तुमच्यासोबत येऊ का? पण रुक्मिणी पुन्हा तिला सांगते की त्याची गरज नाही आहे, राणी आणि सिंधू दोघी जातील. आणि मग त्यानंतर सिंधू राणीला घेऊन घराबाहेर पडते. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर राणीला चेक करतात आणि तिला काही टेस्ट करायला सांगतात, पण त्यामुळे राणी घाबरते. ती डॉक्टरांना म्हणत असते की आपण टेस्ट नंतर केल्या तर, पण डॉक्टर सांगतात नाही, आजच करा, परत उद्या मी पुण्यात नाही आहे. आणि डॉक्टर सिंधू या हॉस्पिटलशी कनेक्ट असल्यामुळे रिपोर्टसुद्धा लगेच मिळतील. त्यामुळे मग राणी पुढे दुसरा कोणताही पर्याय राहत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत अन्वी रडतच सिंधूला तिचे रिपोर्ट दाखवते आणि ते रिपोर्ट बघून सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण अन्वी प्रेग्नंट असते. तर दुसरीकडे रुक्मिणी अन्वीचं लग्न करण्याबद्दल विचार करत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.